हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगली आहे, पण मला नाही का सर्दी झालेली आहे. सर्दीमुळे एवढं डोकं दुखते, पण तरी पण आत्ता गोळ्या खाल्ले आणि ऑलमोस्ट आता 11 वाजत आले. तर स्वयंपाकाला तयार म्हणजे स्वयंपाकाला चालू केले मी. आणि सॉरी बरं का, 8 दिवस झाले, हा 8 ते 10 दिवस झाले माझे ब्लॉगिंगचे व्हिडिओ येत नव्हते. तर नव्हते येत तर असंच जरा असतंच की माणसाचं कामं हे ते नाही का, तर नव्हते करत मी ब्लॉगिंग, म्हणजे टाईम नव्हता आणि टाईम भेटला तरी करायचं म्हटलं तर नाही का कुठं करत बसू, कामं उरका असं असं होत होतं, पण त्याच्यामुळं माझंच नुकसान झालेलं आहे. तर चला आजपासून सुरुवात करते. काय झालं असेल तर माफ करा, चुकी झाली माझ्याकडनं. तर आता तुम्ही म्हणाल कशाला माफी मागता, आम्हाला काय पडले असं तसं तसं नसतं. काही काही जण जे माझे बघतात रेग्युलर व्हिडिओ, त्यांना माझे व्हिडिओ नाही आले की त्यांना करमत नाही, त्यांचे मेसेज येतात मला, त्यांच्यासाठी बोलते मी. तर माझा हाल बघून म्हणजे तुम्हाला वाटतच असलं खरंच मी आजारी वगैरे होते म्हणून. आजारी म्हणजे काय आजारी, फक्त मला सर्दीचा लय त्रास होतो, हेच माझा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही मला प्रॉब्लेम. त्याच्यामुळंच मी सारखी आजारी पडत असते. काय माहिती मला सारखी सर्दी होती, सारखी सर्दी होती, किती दवाखाने करावं मला तर आता वैताग आलाय दवाखान्यांचा. आणि अचानक अचानक चांगले असते, अचानक सर्दी होते मला. चला जाऊ दे ते विषय कट. आता मी बनवलं आहे वांग, चला तुम्हाला दाखवते भरून केलेलं आहे वांग बघा. तर हे वांग्याची भाजी केली आत्ता जस्ट. तर आता हे बघूत आता मस्त शिजलं काय, एक नंबर. आणि हे खारं वांग केलेलं आहे बरं का, हे बघा मस्तपैकी खारं वांग केलं मित्रांनो. तर बघा कसलं मस्त वांग्याची भाजी झाली आपल्या ऑलमोस्ट, बघू शकता तुम्ही बघा. तर बघा चपाती करते आता ऑलमोस्ट. बघा वांग्याची भाजी झाली आणि आता चपाती करायला घेते मी. बघू आता. इथे इडली खाते, शाळेत नाही खाऊन आलीस, उपाशीच का आली सांग की. हा
आता गिरायचं काम चाललंय तिचं.
खा खा.
बोकीचं गिरायचं काम चाललंय म्हणा.
बघा हे बॉटल आहे ना तुटले तिच्या शाळेत, एका पोराने पाडलं, तर ती डबा पण नाही खाल्ली इडली नेलेलं. म्हणजे तिथं आमच्या इथं 20 रुपयाच्या 6 इडल्या भेटतात.
10 रुपयाचे 3, 20 रुपयाचे 6.
आता हे जेवायला लागलं वांग्याची भाजी. तर आत्ताशी ती 1 वाजता जेवती बघा.
दोन इडल्या दे म्हणलं तरी दिल्या नाही.
<laughs>
बोकी.
देते का बाप्पाला 2 इडल्या?
तर खाते ना मी.
खा खा. भांडे घासती हा, नीट घासा मॅडम, नीट घासा.
रोज नाही तर
हा का कुठं घासते बघा,
बेसिंग.
बेसिनमध्ये भांडे घासायला लागली.
भांडे बघा, आमचं भांडे बघा ना, कितीच भांडे बघा, केवढे मोठे भांडे बघा. हे रॅक आहे, हे रिकामच आहे. पण भांडे बघा केवढे मोठे आहेत भांडे, दिसले का तुम्हाला? म्हणजे केवढे मोठे. तुमच्या घरात तरी एवढे भांडे आहेत का? हा. <laughs> तर राहिलं एवढं भांड्याचं. तर भांडे मला ना म्हणजे एवढेच लागतात, तर तेवढेच मी भांडे बाहेर ठेवलेले. बाकीचं तिकडं पोत्यांमध्ये बांधून ठेवले.
पोत्यांमध्येच भांडे बांधतो, म्हणजे काही सगळ्या पोत्यांमध्ये नाहीये, एक दोन पोत्यांमध्ये,
हा हा. आणि काय काय ना जे भांडे लागत नाही ते मी अक्षरशः भंगारमध्ये विकले का नाही भांडे. अजून इकडं पण आहेत भांडे, अजून डबे डबे खाली आहेत भरपूर, म्हणजे आहेत.
पण वापरणार एवढंच आहे.
हा असं म्हणजे डबे बिबे खाली ठेवलेत, बास झालं. काय म्हणजे जास्त पसारा ठेवायला जागा नाही आणि एवढीशीच मांडणी आहे ती, आणि ती मांडणी आहे ती, आणि घर आहे बारकं.
घरात ठेवलं की जागा नाही ठेवत.
त्याच्यामुळं मॅडम नीट भांडे घासा जरा.
नीटच घासते,
हा का निघालं नाही तर जर्मनचं भांडे काळ्या साबणाने घासा.
निघत.
आणि काते घे, काते घे ना, हा ते नाही का, हा त्याच्याने घासायचे व्यवस्थित जोर लावून. उगा कसंही घासायचं आणि ठेवून टाकायचं मी घासले म्हणून मोठापणा करायचा नाही. दिवसभरात तेवढे चारच भांडे घासा.
दोनदा भांडे घासले मी, ते पण अख्खं बेसन भरून परत खाली भांडे होते, एवढे भांडे दोनदा.
अरे बापरे.
आता हे दुसरी वेळ, पहिल्यांदा घासली तर बेसिंग भरला, परत खाली होते, आणि आता दुसऱ्यांदा परत बेसिंग भरून भांडे.
हा पण जरा नीट घासा, चमकायला तर.
नीट.
हा व्यवस्थित मांडा. बघू आता. चल मी आवरून घेऊ का?
हा.
तर बघा संध्याकाळचं फायनल लुक मी असं केले, म्हणजे पिवळी, सॉरी कट झालं फोन. तर हा पिवळा कलर आहे, तर आज पिवळ्या कलरची साडी घातलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. शर्ट अडकवलं तिथं. काही एकच घर आहे ना, रूम लई छोटा रूम आहे, त्याच्यामुळे सगळं ॲडजस्ट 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 होतं. तर बघा असा आवरले मी, आणि व्हिडिओ येतीलच माझे. हा व्हिडिओ तर नंतर येईल, पण गाण्याचे व्हिडिओ माझे येईल. हे लाईट लावले बघा वरती, म्हणजे दुर्गा माताच्या चेहऱ्यावर लाईट पडण्यासाठी. बघा कलर कलरचे, पण आता सध्या मी पांढरा कलर करून ठेवले. तर असे बघू शकता तुम्ही. ही साडी तुम्ही बघितलेलीच आहे. मस्त आहे का साडी, आवडली का सांगा मला कमेंटमध्ये. बघा कशी छान आहे का, मस्त वाटतंय ना साडी. एक साडीच घातलेली आहे बघा. तर आता दीदी गेली दांड्या खेळायला, बघते दीदी कुठं दांड्या खेळते. चला मग.